सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, रामकृष्ण हरी. मी हरिभक्त परायण गंगाधर महाराज कुरुंदकर, राष्ट्रीय अध्यक्ष, संत नामदेव तुकाराम वारकरी परिषद, गणराज्य भारत तथा संत नामदेव तुकाराम वारकरी प्रशिक्षण केंद्र, शिवतीर्थ तुळजाईगड, कोठारी पाटी, कुरुंदा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली या संस्थेचा संस्थापक अध्यक्ष. आज या ठिकाणी <clears throat> Marathwada अ, विभागीय वधूवर परिचय मेळावा या कार्यक्रमाचं आयोजन जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी परभणीमध्ये सखा गार्डनमध्ये आयोजित केलेला आहे. हा उपक्रम अत्यंत सुंदर असून मराठा समाजातील अ, उपवर असलेले मुलं आणि मुली यांचा एकमेकांचा परिचय व्हावा, शिक्षण कळावं, व्यवसाय कळावा आणि त्यातून दोन मनांचं योग्य मिलन व्हावं, हा एक अ, चांगला दूरदृष्टिकोनातून केलेला नियोजनाचा कार्यक्रम म्हणजे वधूवर परिचय मेळावा आहे. या प्रसंगी अ, अनेक पालक आपल्या मुला आणि मुलींना या ठिकाणी घेऊन आले आहेत. त्यांच्या बायोडाट्यांचं वाचन सुद्धा झालेलं आहे. विशेषतः समाजामध्ये निर्व्यसनी मुलं असावेत अशा मुलीच्या पालकाकडून अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. तर त्याचबरोबर मुलाच्या पालकाकडून मुलगी फॅशनच्या आहारी गेलेली नसावी, तर ती साधी भोळी आणि उत्कृष्ट गृहिणी म्हणून असावी, जॉब करत असल्यास अधिक उत्तम असाव्या, अशा माफक अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. सज्जनो, हा जो कार्यक्रम आहे सर्वत्र व्हायला पाहिजे. वधूवर परिचय मेळाव्याच्या माध्यमातून समाजामध्ये असलेले उपेक्षित वधूवर यांना योग्य स्थळे मिळतील. त्याचबरोबर स्त्रियांना, मुलींना, महिलांना एक चांगला वाव मिळेल. पुनर्विवाहाचे सुद्धा काही बायोडाटे या ठिकाणी आलेले आहेत. कारण आपल्या समाजामध्ये पुनर्विवाह म्हटलं की थोडस लज्जा वाटते या गोष्टीची, पण पुनर्विवाहाच्या बाबतीमध्ये न लाजता आपल्या भावनांना मोकळं केलं पाहिजे. आणि जसं पुरुषाला पत्नी नसली, पत्नी वारली तरी दुसरी करण्याचा अधिकार आहे, तसं स्त्रीला सुद्धा या निसर्गानं हा अधिकार दिलेला आहे. आणि त्या औचित्यानं या ठिकाणी त्यांचे सुद्धा परिचय पत्र सर्वांसमोर वाचन करण्यात आले आहेत. आपल्या समाजातील युवकांनी निर्व्यसनी असावं, स्वतःच्या पायावर उभं राहिलं असावं, बुटाच्या पॉलिश पासून डोक्याच्या मालिश पर्यंत कुठलाही व्यवसाय उद्योग करायला न लाजता आपण निर्विवादपणे चांगले यशस्वी जीवन जगावं. एक सुसंस्कारित अं, जीवन जगताना आदर्श राष्ट्र कसं उभं राहील या दृष्टीनं धर्माचं पालन करावं आणि सुसंस्कारितपणे आईवडिलाचं नाव करावं, वयोवृद्ध आईवडिलांची सेवा करावी आणि आपले उद्योग व्यवसाय सांभाळत असताना समाजसेवेचं सुद्धा भान ठेवून समाजामध्ये जर काही चांगले उपक्रम चालू असतील तर त्या ठिकाणी सहकार्य करावं, या भावनेनं आपण सर्वांनी राहावं एवढ्या या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भारत.
मराठा प्रवाह समन्वय समितीच्या वतीने दोन हजार सतरा पासून आम्ही वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. यावर्षी उत्कृष्ट चांगला प्रतिसाद मिळाल्यामुळं मिळाल्यामुळं यावर्षीपासून सामूहिक विवाह सोहळे करण्याचे सुद्धा निश्चित केलेले आहे आणि त्याची तारीख सुद्धा सतरा मे दोन हजार पंचवीस अशी केलेली आहे. त्याचबरोबर आज तुकाराम महाराजांची जयंती असल्यामुळं अं, त्या निम स- निमित्त आम्ही संत संमेलन तसेच संत पूजनाचा कार्यक्रमही आयोजित करण्यात आलेला आहे. त्या आयोजनामध्ये सर्वांनी सहकार्य केलेले आणि इथून पुढेही आम्ही मराठा समन्वय समितीच्या मा- माध्यमातून वेगवेगळे उपक्रम राबविण्याचे निश्चित अ, ठरवण्यात आलेले आहे.
संत तुकाराम महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त जो कार्यक्रम ठेवलेला गेलेला आहे, आपला वधूवर परिचय मेळावा, या निमित्तानं जसं की आताच महाराजांनी सांगितलं, आपल्या या समाजामध्ये किंवा आपल्या या अम, अ, याच्यामध्ये आपल्या मराठा समाजामध्ये तर जास्त असतं की एखाद्या पुरुषाला जर बायको नसेल तर त्याला साथीची गरज आहे. पण आपली लोक इथं अनेक अनेक काहीतरी बोलत असतात, पण असं नसतं, एक माणसाला एक जोडीदार हवा असतो. तसंच लेडीजच्या बाबतीमध्ये पण आहे. एखाद्या स्त्रीला नवरा नसेल, खूप कमी वयात तिचा नवरा मेला असेल तर पुनर्विवाह करायचा म्हटलं तर लोकांच्या अनेक म्हणजे वेगळे अ, विचार असतात, त्यांचे काहीतरीच विचार करतात. पण तसा न विचार करता खरोखरच एका महिलेला जगू द्या किंवा पुनर्विवाह करणाऱ्या पुरुषालाही जगू द्या. कुणी कुणाला असं नाव बोट ठेवू नये की बाबा एक जोडीदार लागतो आपल्याला. त्यानिमित्त हा जो कार्यक्रम ठेवलेला आहे, खरोखरच हा खूप कार्यक्रम ठेवलेला छान, छा- खूप छान अ, कार्यक्रम ठेवलेला आहे आणि ही काळाची गरज आहे. माणसाने माणुसकी जपावे आणि सर्वांना साथ द्यावे. जय हिंद.
या ठिकाणी चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलेले आहे की महिलांना कशा पद्धतीचे प्राधान्य पाहिजे. तर आजकाल आपण पाहता अं, महिलांना अं, तिचा तिचा जर नवरा वारला तर त्या ठिकाणी महिलांना अगोदरच्या काळामध्ये अधिकार नव्हता की तिला पुनर्विवाह करता यावा. आपण या माध्यमातून आम्ही जो प- हा व- उपक्रम राबवत आहोत की महिलांना पण पुनर्विवाह करता आला पाहिजे आणि अं, ते या ठिकाणी इथून पुढे आम्ही साध्य करणार आहोत. अं, तर इथून पुढे पण आमच्या या प्रवाहामध्ये हे काम चालूच राहील. तर या ठिकाणी मी एवढं सांगते आणि महिलांना अं, पुरुषांबरोबर समान अधिकार मिळावा. अं, धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.